दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका पसरवणारं आणि एक कलंकित असं उद्गार महाराष्ट्राविरोधी कुणाल कामरा या गायकाने एक विचित्र पद्धतीचं गाणं तयार करून भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, या देशाचे न्यायव्यवस्थेचे प्रमुख न्यायमूर्ती साहेब असतील व महाराष्ट्राचे सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ माजी उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्या विरुद्ध एक विचित्र अशा पद्धतीचं गाणं तयार करून गरळ ओतली. अशा ह्या विघ्न संतोषी माणसाला आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन यांच्यावर गुन्हा दाखल करणारच आहोत. परंतु सरकारने सुद्धा अशा लोकांना कायदेशीररित्या कडक असं शासन करून सर्व शिवसैनिकांच्या शांततेचा उद्रेक होणार नाही याची काळजी घ्यावी. यासाठी आम्ही आज त्याचा पुतळा जाळण्यात आला. पाचोरा शहर शिवसेनेच्या वतीने शहर प्रमुख सुमितदादा सावंत यांच्या नेतृत्वात आज आम्ही हे सर्व काही आंदोलन इथे पुकारलेलं आहे. आम्ही कुणाल कामरा यांचा जाहीर निषेध करतो. शिवसेनेतर्फे त्यांचा जाहीर निषेध असून त्यांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई व्हावी अशी शासनाकडे अपेक्षा व्यक्त करतो.
कुणाल कामराच्या बैलाला.